महापालिकेने वड्डी ग्रामपंचायतीचा कर थकबाकी न दिल्याने ग्रामपंचायतीचे महापालिका कचरा डेपोसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन. महापालिकेकडून ग्रामपंचायतीला कर भरणा होत नाही तोवर ठिय्या आंदोलन सुरूच ठेवण्याचा दिला इशारा. मिरज तालुक्यातील वड्डी ग्रामपंचायतीचा कर आणि थकबाकी न दिल्यामुळे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या विरोधात कचरा डेपोसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. ग्रामपंचायत प्रशासनाला जोपर्यंत महानगरपालिकेकडून कर भरणा होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती प्रभारी सरपंच रमेश नाईक यांनी दिली आहे. येणाऱ्या दोन दिवसात जर प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यास आंदोलन तीव्र करून महानगरपालिकेच्या येणाऱ्या कचऱ्याच्या गाड्या अडवण्याचा इशारा यावेळी वड्डी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी दिला आहे. त्यामुळे तातडीने याकडे महापालिका आयुक्तांनी लक्ष देऊन योग्य तोडगा काढण्याचे आवाहन वड्डी ग्रामपंचायत प्रशासनाने केले आहे. यावेळी प्रभारी सरपंच रमेश नाईक, गटनेते महेंद्रसिंग शिंदे सरकार, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत खोबरे, अभिजित मगदुम, तंटामुक्ती अध्यक्ष चंद्रकांत नाईक, सामाजिक कार्यकर्ते मारुती नाईक, नंदकुमार येसुमाळी, तर सरपंच परिषदेचे तालुका अध्यक्ष सुहास पाटील, अनिल नाटेकर, मारुती नाईक, नंदकुमार येसुमाळी या आंदोलनासाठी उपस्थित होते.
अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या वड्डी ग्रामपंचायतच्या मागणी म्हणजेच महापालिकेचं थकीत कर जे वारंवार मागणी करूनही महापालिकेने वड्डी ग्रामपंचायतला भरले नाही, यासाठी अनेक वेळेला पत्रव्यवहार केले आहे व अनेक वेळेला आंदोलन करूनही महापालिकेने फक्त आश्वासन देण्याचेच काम केले आहे. त्यासाठी आम्ही दहा जुलैला लवकरात लवकर तुमचे ग्रामपंचायतीचे थकीत कर भरावे, जे की एक कोटी चौसष्ट लाख रुपयेपर्यंत अंदाजित आहे, ते भरावे म्हणून आम्ही पत्र दिलं होतं. त्या पत्राला त्यांनी कुठलाही उत्तर दिलेलं नाही किंवा ते गंभीर्याने घेतलेले नाहीत. त्या विरोधात आम्ही आजपासून आंदोलन सुरू केलेलं आहे व इथून पुढे लवकरात लवकर त्यांनी जर आंदोलनाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याच्यावर तोडगा काढला नाही तर उद्यापासून आम्ही वड्डी ग्रामपंचायतकडून तीव्र आंदोलन करण्याचे योजले आहे आणि लवकरात लवकर ग्रामपंचायतचं मागणी पूर्ण करावी अशी आमची इच्छा आहे.